नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या शेतकऱ्यांची होणार 3 लाखपर्यंतची कर्जमाफी, सरकारने घोषित केल्या नवीन याद्या. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवरती जास्तीत नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ पाहता येतील. तर चला मित्रांनो, बघूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. तेलंगणा सरकारने नुकतीच शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्रातही आज अशाच प्रकारच्या निर्णयाची मागणी जोर धरू लागली आहे. शेती प्रश्नांवर काम करणाऱ्या संघटना, विरोधी पक्ष आणि काही सत्ताधारी नेते या मागणीला पाठिंबा देत आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकार कर्जमाफीबाबत काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती गेल्या काही वर्षात अत्यंत बिकट झाली आहे. अनियमित पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी, किडीचा प्रादुर्भाव अशा नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्याचबरोबर शेतमालाला योग्य भाव न मिळणे, उत्पादन खर्च वाढणे, बाजारपेठेतील अस्थिरता यामुळे शेतकऱ्यांना कर्ज काढून शेती करावी लागत आहे. या कर्जाची परतफेड न झाल्याने अनेक शेतकरी आत्महत्येकडे वळत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफी हा एक तात्पुरता उपाय म्हणून पाहिला जात आहे. राजकीय पक्षांची भूमिका. विरोधी पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी कर्जमाफीची मागणी जोरदारपणे मांडली आहे. काँग्रेसने राज्यपालांची भेट घेऊन त्यांना कर्जमाफीसाठी निवेदन दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांनी सरकारवर टीका करताना म्हटले की, सरकारने उद्योगपतींचे 10 लाख कोटींचे कर्ज माफ केले, पण एकाही शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही. या टीकेतून विरोधकांचा सरकारवरील दबाव स्पष्ट होतो. दुसरीकडे सत्ताधारी महायुतीतील काही नेतेही कर्जमाफीच्या बाजूने आवाज उठवत आहेत. जालन्याचे खासदार डॉ. कल्याण काळे यांनी राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, अशी मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी तर राज्य सरकार 3 लाखांपर्यंतचे थकीत कर्ज माफ करण्याचा विचार करत असल्याचे सांगितले आहे. सरकारची भूमिका. महाराष्ट्र सरकारने अद्याप कर्जमाफीबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. मात्र सरकारमधील मंत्र्यांच्या विधानांवरून सरकार या मुद्द्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहत असल्याचे दिसते. पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितले की, कर्जमाफीबाबत आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकार काही वाटा टाकून 3 लाख रुपयांपर्यंतचे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू शकतो का, याची माहिती सरकार गोळा करू लागले आहे. सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र कर्जमाफीबाबत थेट भाष्य करणे टाळले. त्यांनी सांगितले की, सरकार शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मदत करत असून यापुढे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी मिळेल यासाठी शासन प्रयत्नशील आहे. यावर सरकार कर्जमाफीच्या पर्यायांचाही विचार करत असल्याचे दिसते. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलंच असेल. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, व्हिडिओला लाईक करून जा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.